धनंजय मुंडे अम, मंत्री, सध्याचे कॅबिनेट मंत्री, अन्न पुरवठा व नागरी मंत्री यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. त्या त्या अर्जामध्ये त्यांनी एक शपथपत्र अर्ज अर्जामध्ये त्यांनी असा उल्लेख केला होता की स्वतः त्यांची पत्नी राजश्री मुंडे, त्यांच्या स्वतःच्या तीन मुली आणि करुणा मुंडेच्या द- एक मुलगा आणि एक मुलगी या पाच मुलांचा उल्लेख केलेला होता. मात्र करुणा मुंडे यांचं कुठं नाव शपथपत्रामध्ये दिलं नव्हतं. तसेच करुणा मुंडे यांच्या नावावर जी काही प्रॉपर्टी आहे मुंबई, पुणे, त्याचा कुठं उल्लेख केला नव्हता. आणि कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की त्यांनी करेक्ट खरी माहिती अफिडेविटमध्ये द्यायला पाहिजे उमेदवारी अर्जामध्ये. जर दिली नाही तर कलम तेहतीस अ रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट त्यानुसार त्यांना शिक्षा होऊ श- सहा महिन्याची शिक्षेची तरतूद आहे. आणि एकशे पंचवीस अ खाली की त्यांना ज्याला कोणी अग्रीव्ड पर्सन आहे तो जे एम एफ सीच्या कोर्टामध्ये.